हाँगकाँग, थायलंड आणि सिंगापूरमध्ये कोरोना रुग्णांमध्ये वाढ, तर सिंगापूरमध्ये अठ्ठावीस टक्के रुग्ण वाढले. सिंगापुरात चौदा हजार दोनशे रुग्णांची नोंद. उद्धव ठाकरे यांच्या प्रदेश दौऱ्यानंतर उबाठाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक. शिवसेनेचे आमदार, खासदार आणि जिल्हाप्रमुखांना बैठकीला हजर राहण्याचे आदेश. संजय राऊत यांच्या नरकातील स्वर्ग या पुस्तकाचं प्रकाशन आज होणार. या कार्यक्रमाला उद्धव ठाकरे, शरद पवार, जावेद अख्तर यांची प्रमुख उपस्थिती. आजच्या भारतीय क्रिकेटचं श्रेय शरद पवारांचं असल्याचं वक्तव्य मुख्यमंत्री फडणवीसांनी केलं. तर वानखेडे स्टेडियममध्ये शरद पवार आणि रोहित शर्माच्या स्टँडच्या नामकरणावेळी त्यांनी हे वक्तव्य केलं. छत्रपती संभाजीनगरमध्ये पाण्यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेनं हंडा मोर्चा काढला होता. यावेळेस हंडा डोक्यावर घेऊन महिलांनी मोठ्या संख्येनं आंदोलनात सहभाग घेतला. सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. मंत्री जयकुमार गोरे यांची बदनामी आणि खंडणी प्रकरणात चौकशी करण्यात आली आहे. बाळासाहेबांची शिवसेना संपलेली नाही, अजूनही त्यांचे शिवसैनिक जिवंत आहोत, ते महालोफर आहेत, असं म्हणत गुलाबराव पाटलांनी संजय राऊतांवर केली टीका. संजय राऊत विकृती असल्याचं वक्तव्य राधाकृष्ण विखे पाटलांनी केलं. तर पंतप्रधानांविषयी बोलण्याची त्यांची पात्रता नसल्याचं म्हणत संतापही केला व्यक्त. संजय राऊत असा आव आणतायत जणू ते स्वातंत्र्यवीर आहेत, असं म्हणत शिवसेनेच्या नेत्या नीलम गोऱ्हेंनी संजय राऊतांवर टीका केली. पुस्तकातनं टीआरपी मिळवायचा आणि स्वतः राजकीय नाणं वाजवून घेण्याचा संजय राऊतांचा प्रयत्न, असं म्हणत नीलम गोऱ्हेंनी राऊतांवर केली टीका. भाजप नेते प्रसाद लाड यांनी संजय राऊत यांच्यावर जोरदार टीका केली. शिवसेनेला खड्ड्यात घालण्याचं काम संजय राऊतांनी केलं. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांना सोनिया गांधींचे पाय धरायला लावले असून राऊत शरद पवारांची भांडी घासत असल्याची टीका लाड यांनी केली. जरांगे पावसाळ्यात उगवणाऱ्या छत्र्यांसारखे आहेत, ते मुंबईमध्ये मोर्चा काढू शकत नाहीत, असं म्हणत गुणरत्न सदावर्तेंनी मनोज जरांगे यांच्यावर जोरदार टीका केली.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.